आज आपण पाहणार आहोत फोडशीची भाजी. आता ही फोडशीची भाजी बनवायची कशी आणि त्याचे आपल्या आरोग्यास काय काय फायदे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी फोडशीची भाजी स्वच्छ धुवून अशी चिरून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला यासाठी लागणारं साहित्य दाखवून घेते. इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, लवंग घेतलेले आहे 4-5 आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत उभे आणि त्यासाठी लागणारे काळे वाटाणे घेतलेले आहेत. आता फोडणीसाठी काय लागणार आहे ते पाहूया. लसूण घेतलेली आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि एक कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं साहित्य आहे ना व्यवस्थित असं गोल्डन कलर येईपर्यंत ना मस्तपैकी असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. फोडशीची भाजी आहे ना खाण्यासाठी अगदी उत्तम आहे आणि आपल्याला जर पचनाचा कोणताही त्रास होत असेल ना तर त्यासाठी ही फोडशीची भाजी अगदी आवर्जून खावी. तुम्ही पाहू शकता आपण जे मगाशी सुकं खोबरं आणि बाकीचं साहित्य टाकून घेतलं होतं ना ते आपलं मस्तपैकी असं भाजून झालेलं आहे. आता आपण आहे ना याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला ना हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत ना व्यवस्थित असा गॅस मंद ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये एक छोटा चमचाभर आहे ना धणे घालून घेते, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं वाटण आहे ना भाजून रेडी झालेलं आहे. आता हे ना खूप गरम आहे. आता ते थंड झाल्यानंतर आपण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मस्तपैकी असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. फोडशीची भाजी आहे ना जर कोणाला मूळव्याधाचा त्रास होत असेल ना त्यासाठी सुद्धा खाण्यासाठी उत्तम अशी आहे. आता ही भाजी आहे ना आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये करायची आहे. आता मी इथे कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ना 2 चमचे आहेत ना मी तेल टाकून घेतलेले आहेत. आता जी लसूण घेतली होती ना फोडणीसाठी ती मी ना थोडी अशी क्रश करून घेतलेली आहे, ती आता मी ह्या तेलामध्ये घालून घेते आहे. आणि आपण जो कांदा घेतला होता बारीक चिरून तो सुद्धा मी ह्या तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित आहे ना आपल्याला हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याकडे जे घरगुती मसाले असतील ना ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मी 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, 1 चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे, एक छोटा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता इथे मी काळ्या वाटाण्याचा वापर करणार आहे. तुमच्याकडे जर चण्याची डाळ असेल तर तुम्ही चण्याच्या डाळीचा वापर केला तरीही चालेल. आता तुम्ही पाहू शकताय बघा आपलं वाटण आहे ना ते मस्तपैकी असं थंड झालेलं आहे. ते मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा घालून घेते. आता आपल्याला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आपण जी भाजी चिरून घेतलेली होती तीसुद्धा मी आता याच्यामध्ये घातलेली आहे. आता व्यवस्थित अशी आहे ना आपल्याला एक 5 मिनटं ना व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मिक्सरच्या भांड्यात हे बघा घालून घेतलेलं वाटप आहे ना मी असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं वाटप आहे ना आपल्याला या भाजीमध्ये घालायचं आहे आणि आपल्याला भाजी कितपत घट्ट हवी आहे कितपत पातळ हवी आहे त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी जवळजवळ आहे ना एक मोठा ग्लास आहे ना याच्यामध्ये पाणी घातलं होतं मी. आपण जे मिक्सरचं भांडं होतं ना त्याच्यामध्ये पाणी घालून मी व्यवस्थित धुवून असं त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून मी कुकरच्या जवळजवळ एक 4 शिट्ट्या देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला कुकर थंड झालेला आहे आणि आपली भाजी इथे खाण्यासाठी व्यवस्थित रेडी आहे. आता मी ही भाजी आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. तुम्ही पाहू शकता भाजी आपली कशी छान दिसतीये, कलर सुरेख आलेला आहे बघा, व्यवस्थित शिजलेली आहे, अगदी रसरशीत अशी ही भाजी झालेली आहे. ही भाजी आहे ना तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी भातासोबतसुद्धा खाऊ शकता. पण तुम्ही जर भाकरीसोबत खाल्लात ना, आणि खास करून ज्वारीच्या भाकरीसोबत, तर अगदी खायला मस्त लागते. अशी रसरशीत अशी ही भाजी होते. तुम्ही ही भाजी सुकीसुद्धा करू शकता. आज मी ही वाटपाची भाजी केलेली आहे. आता इथे मी जे काळे वाटाणे घालून घेतलेले आहेत ना ते बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित असे हे काळे वाटाणे आहेत ना शिजलेले आहेत. मस्त होते ही भाजी. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेन त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तुम्हाला जर ही माझी भाजी आवडली असेल, माझी रेसिपी आवडली असेल, तुम्ही नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा ही भाजी तुम्हाला कशी वाटली. आता तुमची मी रजा घेते. लवकरच भेटू एक नव्या रेसिपीसह. Bye bye.